काय निवेदन दिलेलं आहे, काय प्रकरण आहे?
महा शासनानं माननीय अ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत घोषणा केली की राईट ऑफ केलेल्या सेटलमेंट शेतकऱ्याला किंवा सिबिल स्कोअर खराब असलेल्या शेतकऱ्यांना न सिबिल बघता पीक कर्ज देण्यात यावं म्हणून अशी घोषणा केली. मग त्या अनुषंगाने बरेचसे शेतकरी बँकात जात बँकात जातात. बँकवाले म्हणते तर शासनानं घोषणा केली आहे, पण आमच्याकडे परिपत्रक नाही. आम्ही काय सिबिल स्कोअर बघितल्याशिवाय, आम्हाला शासनाकडून परिपत्रक आल्याशिवाय आम्ही पीक कर्ज नियमानुसार देऊ शकत नाही. आम्हाला गाईड आर बी आयच्या गाईडलाईन्स आहेत गाईडलाईन्स आहेत. आम्हाला शासनाचं परिपत्रक आलं, शासन फक्त तोंडी बोलतं आहे आणि परिपत्रक देत नाही. तर अ, शेतकऱ्याची अडचण निर्माण व्हायला लागली आणि शेतकऱ्याची परिस्थिती फार बिकट आहे. हे शासनानं जशी घोषणा विधानसभेमध्ये केली आहे, त्या घोषणेच्या अनुषंगानं तसं शासकीय परिपत्रक काढून सर्व नॅशनलाइज बँकाला कळवावं आणि शेतकऱ्याची पीक कर्ज देण्याची समस्या ही फार गंभीर झालेली आहे. ही परिपत्रक काढून द्यावं आणि शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास भाग पडावं, एवढीच आमची विनंती आहे.
आपलं नाव सांगा.
नागनाथ दत्तू बोरगावकर.